ད་ལྟ་དེ་དག་གི་པོ་ཏོ་པོ་ཡ་ ཁ་ཁ་དོ་དོ་ ཁ་ཁ་དོ་དོ་ དང་དང་པ་འདི་ལོ་ནས་

कुठे कुठे काय चाललंय तो चाल आणि बॉल मस्ती झाली आहे माहीत काय पालकमंत्री कोण ऐकता

जे किशारा असेल ते पण देऊ नय काय तुमचा डाळवा हॉस्पिटल सगळे स्थानिक आहे काय होत काय अडकवली काय दाखवू मला काय लिहिलं काय लिहि बोल ना कोट्याने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहित आहेत ना कोणाच्या हितानी येत आहे कोणाच्या आशीर्वादाने येत आहे काय चाललंय हे काय पैसे शेवट काय हे तू आलो नसतो तू शेवट केला असता खरे तुला वाटतं तुझा मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही माझ तुमची आणि हे झालं माढची पिढी बात करताय माझीच इकडे काय करायचं तर मटका दुगायला आकडं लावून तुला वाटतं सोडणार तुम्हाला पण आम्ही याच्यावर कुठे राहिलं ते चला काय चार वाढले चार सावा चार सगळं कळणार ना राहुल हे केस मी ते करून देणार मी बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगायला कितीचा आकडा आहे तुला काय काय आज सक्ती सहा त्यातून आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही देवाले तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य आहे बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कायटे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये वाटत त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणि त्याच्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहीत नाही का आता कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो आहे ते हेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे वाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोललाय तुमच्या पीआयला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा एवढं मोठे लागले तिथे हे बरोबर आम्ही तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळवू शकते मी धार मागू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले असलकाय घेऊ नका मला नाही मागेल पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर कोणी मला कोणाला घ्यायला जाणार लक्षात देत तू रे आता उदाहरण देईन ना आता दोघांना कळेल हात कापतील परत असेल सगळे आकडे लावण्याच्या अगोदर माहित नव्हतं पहिल्या दिवसापासून बोलतोय उदला उदला कोण लक्ष नाही दिलं तू काय करणार मी पण करायला ना म्हणून हे आहे खरं सांग टेबलावर माय समोर कुठं बोलत बोल कुठून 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 काय काढली आहे नाही पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे हे करतोय आम्हाला तुमचं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात मला वाटतं मी ते शाळे पण विकत जाईल अजून पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे हे बघा घंटे केवढे ठेवले काय हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या इते, इते, इते इते ना इथून अजून सोपं पडेल आले ऐकाई हे सगळं न माहिती कळतंय माहिती नसताना सगळं होत आहे तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला राहिला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसा आता काही केलेलं नाही ना भर दुपारी बघा काय चाललो आहे की बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय जी बघा तुमच्या राज्यात